पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नांदलापूर हद्दीत भरधाव बोलेरोची ट्रकला पाठीमागून भीषण धडक. बोलेरो डिवायडरला धडकली, दोन ते तीन जण जखमी, बोलेरोचे मोठे नुकसान. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर गुरुवारी रात्री सातारा ते कोल्हापूर जाणाऱ्या लेनवर कराड तालुक्यातील नांदलापूर हद्दीत भरधाव बोलेरो गाडीने ट्रकला पाठीमागून भीषण धडक दिली. हा अपघात नांदलापूर येथील ब्रिजवर झाला. ट्रकला धडकून बोलेरो पुन्हा डिवायडरला धडकली. या अपघातात बोलेरो गाडीमधील दोन ते तीन जण जखमी झाले आहेत. या अपघातात बोलेरोचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम तसेच महामार्ग कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कदम क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहन बाजूला काढून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. तसेच जखमींना ॲम्ब्युलन्समधून तात्काळ उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.